स्वागत करते. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. देशात खनिज क्षेत्रात होत असलेल्या लक्षणीय सुधारणांमुळे प्रमुख खनिज उत्पादनात भारत आत्मनिर्भर होईल असा विश्वास राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी व्यक्त केला. नवी दिल्लीतील राष्ट्रपती भवनात आज राष्ट्रपतींच्या हस्ते दोन हजार चोवीस साठीचे राष्ट्रीय भूविज्ञान पुरस्कार प्रदान करण्यात आले. त्यावेळी आयोजित कार्यक्रमात त्या बोलत होत्या. भारताला तिन्ही बाजूंनी समुद्र लाभला आहे. या समुद्रातून मिळणाऱ्या खनिजांचा वापर देशाच्या विकासात योग्य पद्धतीनं करण्यासाठी भूवैज्ञानिकांची भूमिका महत्त्वाची आहे, असं राष्ट्रपती म्हणाल्या. खनिज संसाधनांच्या औद्योगिक पायाभूत सुविधांचा विकास भारताला पाच ट्रिलियन अर्थव्यवस्थेचं उद्दिष्ट गाठण्यासाठी मदत करेल, असं त्या म्हणाल्या. मानवी संस्कृतीत खनिजांचं महत्त्व अनन्यसाधारण आहे. खनिज पदार्थांनी मानवाला कायमच आधार दिला आहे. आता खनिज उद्योगांमुळे आर्थिक विकासासोबतच रोजगाराच्या संधीही उपलब्ध होत आहेत. मात्र खनिज उद्योगामुळे स्थानिकांचं स्थलांतर, जंगलतोड, वायू आणि जलप्रदूषण यांसारखे दुष्परिणाम समोर आले आहेत. हे दुष्परिणाम रोखण्यासाठी खनिकर्म करताना नियम आणि कायद्यांचं पालन होणं गरजेचं आहे, असं त्या म्हणाल्या.
पदार्थों के बिना औद्योगिकरण की कल्पना भी नहीं की जा सकती है. देवी और सज्जनों, खनन एक अत्यंत प्राचीन उद्योग है जो आर्थिक विकास के लिए संसाधन के साथ साथ बड़ी संख्या में रोजगार के अवसर भी पैदा करता है. लेकिन इस उद्योग के कारण स्थानीय निवासियों का विस्थापन, जंगल का उजड़ना, वायु और जल प्रदूषण जैसे कई दुष्प्रभाव भी होते हैं. इन दुष्प्रभावों को दूर करने के लिए खनन प्रक्रिया में सारे नियम कानूनों का कड़ाई से पालन होना चाहिए. साथ ही खदानों को बंद करने में भी उचित प्रक्रिया का पालन होना चाहिए.
राष्ट्रीय भूविज्ञान आणि राष्ट्रीय तरुण भूवैज्ञानिक या श्रेणींमध्ये हे पुरस्कार देण्यात आले. नऊ वैयक्तिक आणि तीन सांघिक असे एकूण बारा पुरस्कार वीस भूवैज्ञानिकांना प्रदान करण्यात आले. केंद्रीय कोळसा आणि खाण मंत्री जी किशन रेड्डी आणि राज्यमंत्री सतीश चंद्र दुबे यावेळी उपस्थित होते. महिलांच्या विकासा.